इकडे एक छानपैकी असे मासे सुकत, शिंगट्याचे मासे सुकत घातलेले आपल्याला पाहायला मिळाले. अरे बापरे, चाटते काकाला चाटते. अरे चिडू नको त्याला, सुटला ना त्याला चावेल. दीदी घाबरलं, दीदी घाबर ना. आंब्याचा सीझन सरता झालाय आणि आपल्या ताटात पूर्णपणे कापलेला आंबा आलाय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट कोकणातून. आता बघा आमची विहा वगैरे तयार झालेत आणि आम्ही आज आमच्या धुलपडीतल्या आत्याला बघायला चाललो आहे. आमचा दादू वगैरे आलाय ना मुंबईतून, तर दरवेळी जेव्हा येतात तेव्हा आम्ही नक्कीच जातो. आमच्या विहाने बघा छान छान असे कपडे घातले आहेत. तर हे आहे ना आपल्याला आपला भटकंती एक प्रवास रवी दादा आहे, त्याने विहासाठी खास घेतले होते आणि ते आज घालायचा योगायोगाला. सो कसं वाटतंय रवी दादा, <laughs> विहा कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांग जर तो हा व्हिडिओ पाहत असेल तर. दादू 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 चला बसा बसा बसा. दादूचा मूड ऑफ आहे. साराबाई बघा, चला लवकर रिक्षात बसा, लवकर रिक्षा केली आहे, मी बाईकवरून जातोय. पावसाचं पण वातावरण आहे. सो हे बघा पावसाचं वातावरण झालंय आता, पण बघूया पाऊस सकाळपासून असंच वातावरण आहे, पाऊस पडेल की नाही माहीत नाही, ठाऊक नाही, पण बघूया. चला झटपट निघूया बाईकवरून आणि थेट भेटतो तुम्हाला आत्याच्या घरी. चला आत्याच्या गावी पोचलोय. मळप काय कमी होत नाही. बाईक आता पुढे न्यायला नाही आहे, इथेच आपण पार्क करूया. बघा डोंगरावर आहे ना थोडं थोडं हिरवं गवत आलंय बऱ्याच ठिकाणी. आता गाडीवर येऊन येताना शूट करताना आलं, पण पाहू शकताय म्हणजे असं छोटं छोटं गवत उगवलंय बांधावरती, माळरानावरती. बघा एवढा पाऊस मात्र नक्कीच झालाय. आता कळत नाहीये हा मान्सूनच्या अगोदर असलेला पाऊस आहे की खरंच मान्सून सुरू झालाय. चला आमची आई दमली गाडीवर बसून आहे.
मला चालायला प्रॉब्लेम आहे.
हा प्रॉब्लेम आहे आमच्या आईला चालायला.
चालायला म्हणजे माझी कंबर येते खाली.
कोणाची कोंबडी आहेत.
गाडीवरही जमलं नाही.
चला अक्काला बघून जाऊया आता.
हा चल. होय बाय.
चला चला, विहा रडत रडत आली आज.
तिला झोप आली.
झोप आली ना विहा? हे विहा, विहा बोलत पण नाहीये. बघा गावात शांतता आहेत. बरीच मुंबईकर मंडळी जी मे महिन्याच्या सुट्टीत आली होती ती परत गेली असावीत. चला चला दादा, लाईट गेली वाटतं, सोमवार ना आज. आमच्या आत्याबरोबर आहे ना विहा खेळायला बघते, पण आता विहाचा मूड चेंज झालाय. विहाचा मूड खेळायचा आहे. नवीन अशी घरी आली ना कुठे की अशी खेळायला बघते. तिला गरम होत होतं म्हणून तिचा लेंगा काढला.
जरी झालं बाजूला.
चला चला, इथे आल्यानंतर विहाला ना आम्ही वाड्यामध्ये हम्मा दाखवायला आणतो.
ए, तू बांधलेला नाहीये.
बुबू खूप ॲग्रेसिव्ह आहे.
बांधलेला
बांधलेला आहे ना.
चल चल, तू नको, नाही तो जाम ॲग्रेसिव्ह आहे तो. चला दादा, काय विणकाम?
काय बाबा
हो बाबा वगैरे सगळे चालू. विणकाम चालू आहे का काय कसला?
नाही अरे कुठे?
नाही ना. आमचा दादा ना मस्त की सुप वगैरे होतो. तिकडून जाऊया सोनाली, पुढून जाऊया. ए चिडू नको त्याला, सुटला ना त्याला चावेल.
बांधलेला आहे ना.
चला चला, हम्मा बघायला जाऊया. विया हम्मा हम्मा ये ग, वियाला दूध दूध दे ग. कोण
बहिणी
जा हम्माच्या वाड्यात जा.
यार, ती वाली गाय शांत दिसते.
विया
चप्पल पिशवीत आहे बायच्या, घेऊन ये ना.
चल, असू दे, नको पाय वाड्यातले पा.
खाली उतरला असता.
नको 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 जाऊस.
चालेल चालेल, असं.
अरे नको जाऊस.
विया हम्मा
हात लाव.
ही नको. अरे ती बघतीये बघ कशी.
ये तू ये.
शिंगा उडेल.
अरे नाही बे, डेंजर दिसतीये, मारेल.
नाही नाही, हम्मा आहे हम्मा. विया हम्मा, हम्माला हाय कर.
ती छोटी होती ना अम्मा आलेलं तेव्हा, ती पण आता मोठी झाली.
हम्माला हात दाखव असा, हम्माला हात दाखव असा.
ए वाव, हिला लावू का?
हम्मा ये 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 हम्मा.
हाय. हाय.
हात हात लागला ना. हा ये हम्मा. हा इथे इथे खाजू. हा हा हम्मा हम्मा आ हा हा.
नको त्याला. लाव हात लाव. आपण आलेलो तेव्हा हे छोटस पिल्लू होतं ना, आता बघ मोठं झालंय, मोठं झालंय.
हम्माला हात लावलाय. हे ते फाक ते हे झालं ना.
लाव ना.
अरे डेंजर आहे.
ए हमा.
विया हम्मा बघ, साराला पण आज आपण घेऊन आलो वाड्यामध्ये.
हाय.
ये हम्मा, हा, ये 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 बच्चू. खायला नाही, खायला काय नाही काय.
दादाला आणा जा.
हां
जा बाय, पप्पा पप्पाला तुझा.
सारा डुसकेल तुला, पण भारी वाटतं ना.
हम्मा.
स्मेल्स डिफरंट ना, असा सुगंध येतो वेगळा गुरांचा.
हा.
ही बघा बघते अजून आपल्याला सारा. विहा अम्मा बघते बघ तुझ्याकडे, साराकडे बघते.
बाबा ती मारते.
अम्मा.
दादू
अरे काय बापा काय खायला घाल नाही गायला?
नाही खालता आता काय गावाला.
<laughs> उन्हाळ्यात हिरवं गवत नाही ना.
हा बा. अम्मा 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 ये ग.
सारा तुला आवडला घेऊन जाऊया.
कोण ए, इकडं बघ.
हा सारा शेण काढशील ना? सारा सारा शेण काढशील ना?
बारकं वासरू होतं ना?
<laughs>
इकडं बघ.
हा बारका वासरू होतं ना बाय अम्मा.
दीदी घाबरलं, दीदी घाबरली,
दीदी घाबरला. जा.
दीदी जवळ आली. बापरे, दीदी घाबरली.
काय म्हणजे घाबरली दीदी? दीदी घाबरली.
ये ये अम्मा, ये ये, बोलो बोलो बिया, यो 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 अम्मा, यो यो यो.
ये अम्मा अम्मा ये ग, अम्मा अम्मा ये ग, बाळाला दूध दे ग.
असं मुलांना ना गोठ्यामध्ये आणणं ना खूप खूप स्पेशल गोष्ट असते. गाय गुरांच्या सानिध्यात मुलांना देखील कधीतरी ठेवून, म्हणजे गावी आलात तर नक्कीच ठेवा, थोडं मस्त वाटतं बघा, भारी वाटतं.
बाई अम्मा अम्मा ये ग.
या ते या बघते.
विहा हम्मा मारेल तुला. ते बघ काका आले, काका.
काय दाखवती
चा काका दाखवतोय हम्माला, हम्माला
जा.
ये आम्हाला.
चा काका दाखवतोय. आलो रे बा. हा
अम्मा ये.
हा ये. ही बघ,
अरे बापरे, चाटते काकाला, चाटते काकाला, हम्मा चाटते काकाला, हम्मा चाटते.
ही बघ, ही बघ, ही बघ.
अरे वा छान.
अम्मा अम्मा यो,
हम्मा
अम्मा यो,
ये
अम्मा बा, अम्मा बघ. हा
हम्मा मारेल, हम्मा मारेल बिया, बिया हम्मा मारेल,
आंबा आंबा
अम्मा अम्मा ये ग.
आंबा आंबा.
हा
नाही चावत.
हम्मा चावणार नाही.
चावेल मारेल.
हा मारेल.
बाय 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 गाणं म्हण. अम्मा अम्मा ये ग, वियाला दूध दे ग. अम्मा अम्मा ये ग.
काय खाल्ला?
हा हाय, हा बघ. हाय हा हाय.
<laughs>
हे अम्मा बा, अम्मा अम्मा अम्मा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काकाने हम्मा दाखवली ना तुला? तर मंडळी छानपैकी आता वाड्यामध्ये गुरं बघितली आणि आत्ताच्या इथेच आलो होतो. तर इकडे एक छानपैकी असे मासे सुकत, शिंगट्याचे मासे सुकत घातलेले आपल्याला पाहायला मिळाले. हे आगोटसाठी आहेत बरं का. बरं, आगोट म्हणून काय हे आपल्याला जुन्या व्हिडिओमध्ये कोणीतरी विचारलेलं, तर आगोट म्हणजे पावसाळा. पावसाळ्यामध्ये जशी पावसाळा सुरू होतो तसं त्याला आगोट म्हणतात आणि हा सलग 4 महिने असतो. त्याच्यामुळे सुकी मच्छी स्टोअर केली जाते, ती सुकून, प्रॉपरली सुकून कुठेतरी डब्यामध्ये, कुठेतरी पेंड्यामध्ये वगैरे. आता ह्याला पेंड्यामध्ये पूर्वी याच्या बोट्या करत, म्हणजे बोटं म्हणजे पीस करत आणि ते पेंड्यामध्ये रोल आउट करून असं टांगून ठेवत. पहिलं तर त्याला मस्तपैकी सुकवलं जातं हवेवरती किंवा असं उन्हामध्ये, आणि नंतर मग त्याला पेंड्यामध्ये त्याची पीस करून किंवा बोट्या करून त्याला ठेवलं जातं. सो कोकणामध्ये आज देखील आगोटपूर्वीचे बाजार आहेत ना, खरंच खूप प्रसिद्ध पद्धतीने भरतात, कारण तिथे सुकी मच्छी खूप मोठ्या प्रमाणात लोक घेऊन जातात. असं ताज्या मच्छीचं पदार्थ चांगले होतात, तसेच सुक्या मच्छीचे पदार्थ देखील भारी होतात आणि ते पावसाळ्यामध्ये स्पेशली खाण्याची मजा वेगळीच आहे. वर्षभर इतर वेळी काय फ्रेश मासे जरी नसले, फ्रेश मच्छी जरी नसली घरी, तरी हे जरी असलं ना तरी भारीच. मग ते सुके बांगडे असू दे, असे सुकवलेले मासे, खारातले मासे असू दे, चेवणी सुकटं असू दे, जवला असू दे आणि बऱ्याच काही गोष्टी. सो हे पावसाळ्यासाठी स्टोअर करते. बघा सुगंध भारी येतो याचा, म्हणजे सुगंध भारी का म्हणतोय, थोडंसं दरवळतो वेगळाच, पण हा जेव्हा रेसिपी याची बनते ना बटाट्यासोबत भारी, म्हणजे तोडच नाही. ह्या शिंगट्याच्या बोटीची रेसिपी कधीतरी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र नक्की दाखवू. Smell different. चला मंडळी, आत्याकडे तर आलो होतो. बघा मस्तपैकी दुपारचं जेवण आपल्यासमोर आलं आहे आणि सध्या आहे ना आंब्याचा सीझन सरता झाला आहे आणि आपल्या ताटात पूर्णपणे कापलेला आंबा आला आहे.
मोरीचा काय नको, काय नको.
इकडे लोणचं, पापड आणि मस्तपैकी कडधान्याची भाजी आहे.
हा काय पाणी मोरी
या मंडळी जेवायला या.
इथं सोड ताटाकडे सगळ्या
चला फायनली आहे ना मस्तपैकी छान असं जेवण चालू दुपारचं आणि थोडा वेळ आत्याशी आपण गप्पा वगैरे मारल्या आणि आता विहाला वगैरे घेऊन आपण आता घरी जातोय.
काकीला ताटा कर झोपली काय तू?
मध्ये काय आता बाईक चालवतोय त्याच्यामुळे काय शूट करणार नाही, पण पाऊस कधी येऊ शकतो. चला घरी भेटूया डायरेक्ट तुम्हाला. चला मंडळी, फायनली घरी पोचलो आहे आणि बघा घरी येत आहे तर पाऊस आला नाही. ही खरंच खूप चांगली गोष्ट झाली, नाही तर पूर्ण भिजायला झालं असतं, बाईकवर भिजायला होतच होतं. घरी आल्याच्या नंतर ही बघा पुरं आपल्याला दिसली आहेत. काय तनू दादा कुठे होतास? घरात. तू कुठे होतीस बाया? घरात. हे जॅकी तू कुठे होतास?
मुंबईला.
तू मुंबईला गेला होता काय? बरं बरं. पाऊस येईल काय आज दादू?
नाही.
हा येईल?
नाही येणार. नाही येणार, नाही येणार.
नाही येणार. हा नाही येणार ना तेव्हाच येतो पाऊस म्हणतो ते. जेव्हा नाही येणार म्हणतो ना तेव्हा हा पाऊस येतो. दादू येणार ना?
येणार.
तू काय म्हणतोस, येणार पाऊस?
येणार.
तू काय म्हणतो?
येणार.
तू काय म्हणतो? नाही म्हणणार ना. आत्ता सगळ्यांचं बघून खोटं खोटं बोलतोय. पावसाचं वातावरण तर झालंय, बघूया पाऊस पडला तर नक्कीच दाखवू तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे दुसरा दिवस आणि बघा दुसऱ्या दिवशी कसं कडक छान असं ऊन पडलंय. कालच आपण आत्याकडे जाऊन आलो. खरं तर कोकणात असं आहे ना, नातेवाईकांकडे जाणं येणं चालूच असतं. त्यातल्या त्यात आता माझ्या सगळ्या आत्या बऱ्यापैकी आहे ना थोडंसं वयस्कर झालं, त्याच्यामुळे मग जाणं येणं तर बनतंच किंवा मग त्यांची विचारपूस करण्यासाठी जावं लागतं किंवा जाऊन येऊन राहावं लागतं. गावाकडे या सगळ्याच गोष्टी नातेसंबंध जोपासावे लागतात. मंडळी, कालपासून वातावरण तर ढगाळ होतं, पण आज थोडासा सूर्यप्रकाश पडला आहे. 12-1 वाजले आता. मंडळी, हा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. भेटूया कोकणातल्या आणखीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कोणी नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा. या कोकण आपलंच असा.